हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे My favourite colour blue हा जो एसे आहे, 10 लाईन एसे आपण इथे बघणार आहोत. तर ब्ल्यू कलरबद्दल काही सेंटेन्स इथे लिहिलेले आहे, ती तुम्हाला मी ते सांगते आहे. तर अगोदर आपण जो एसे लिहायचा आहे त्याचं नाव इथे लिहून घेऊया, BLUE, blue. ठीक आहे. My favourite colour blue. बघा, My favourite colour is blue हे आपण पहिलं सेंटेन्स इथे घेतलं. दुसरं बघा, I think it is a very beautiful colour. Next, blue is one of the seven colour of the rainbow. म्हणजे ब्ल्यू हा कलर रेनबोमधील जे सेवन कलर आहे त्यामधील एक कलर आहे. Next, it is the colour of calm and cold. Next, it is symbol of the sky and the ocean. पुढचं वाक्य बघा, Blue is the colour of beauty. Next, blue colour make me feel pleasure. Blue is used to show coldness. I like blue berries. Blue is wonderful colour. आणि अजून एक लाईन बघूया आपण. बघा, It is a very unique colour. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण ब्ल्यू कलरबद्दल 10 लाईन एसे इंग्लिशमधून आपण इथे बघितलेला आहे. तुम्ही व्यवस्थित हा एसे इथे बघू शकता. हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच एसे रायटिंगसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.